मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूर विभागातील अत्यंत महत्त्वाच्या, दर्जेदार आणि बेधडकपणे बातम्या देण्यासाठी सार्थक न्यूज हे माध्यम सुरू करीत आहे.
नाशिक स्मार्ट सिटीच्या अंतर्गत नाशिक शहरात विविध ठिकाणी CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. सातपूर विभागातही महत्त्वाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसविण्यात आले होते. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून हे CCTV कॅमेरे बंद होते. शिवसेनेचे सातपूर विभाग प्रमुख सुनील मौले व सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले, सातपूर ग्रामस्थांनी निवेदन देऊन हे कॅमेरे सुरू केले होते. कॅमेरे सुरू झालेत, मात्र आता दुसरीच समस्या उद्भवली आहे. ती समस्या म्हणजे CCTV कॅमेरे सुरू झालेत, मात्र त्यांच्यासमोर झाडांच्या फांद्या आल्या आहेत. त्यामुळे CCTVमध्ये पूर्ण चित्रीकरण होत नाही. त्यामुळे CCTV समोरील झाडाच्या फांद्या तोडण्यात याव्यात अशी मागणी शिवसेनेचे विभाग प्रमुख सुनील मौले, सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले यांनी सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी सातपूर ग्रामस्थ हर्षल काळे, राजाराम पाटील निगळ, उत्तम भंदुरे, भिवानंद आप्पा काळे, चेतन भंदुरे, शिवाजी अण्णा मौले, चंदू काका निर्वाण, विनोद तिडके, मचिंद्र भंदुरे व ग्रामस्थ उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.